नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. एकाच कुटुंबातले तीन पंतप्रधान, तब्बल 60 वर्ष देशाची एक हाती सत्ता आणि आताही देशातलं मोठं आणि महत्वाचं घराणं म्हणजे गांधी घराणं. राहुल गांधी त्याच घराण्याचे वारसदार. पण त्यांच्याकडे एकूण संपत्ती किती आहे ते तुम्हाला माहिती आहे? राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना अदानीवरून कायम घेरलंय. अदानी आणि मोदी चांगले मित्र आहेत, ते व्यवसाय करतात, असे कित्येक आरोपही गांधींनी मोदींवर केले. पण राहुल गांधींची संपत्ती किती, त्यांच्याकडे पैसा, गाडी, घरे किती, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांच्या घराण्याने तब्बल 60 वर्ष देशाची सत्ता उपभोगली त्या राहुल गांधींकडे ना स्वतःचं घर आहे ना स्वतःची गाडी, पण तरीही त्यांचा संपत्तीचा आकडा थेट करोडोमध्ये. राहुल गांधींनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत आपला अर्ज दाखल केला होता. त्यातील शपथपत्रात दिलेल्या माहितीनुसार त्यांच्याकडे 20 कोटीहून अधिक जंगम आणि स्थावर संपत्ती असल्याची माहिती आहे. प्रतिज्ञापत्रात दाखल केलेल्या माहितीनुसार राहुल गांधींकडे सध्या 9,24,59,264 रुपये इतकी जंगम संपत्ती आहे, ज्यात 4,33,66,519 रुपयांचे शेअर्स तर 3,81,33,572 रुपयांचे म्युच्युअल फंड्स आहेत. या व्यतिरिक्त 26,25,157 रुपये बँकेच्या खात्यात आणि 15,21,740 रुपयांचे गोल्ड बॉन्ड्स आहेत. यासोबतच राहुल गांधींकडे 11,15,02,598 रुपयांची स्थावर मालमत्ता असल्याची माहिती प्रतिज्ञापत्रात दाखल केली होती, ज्यापैकी 9,04,89,000 इतकी त्यांची स्वतःची संपत्ती आहे आणि 2,10,13,598 इतकी त्यांच्या पूर्वजांकडून मिळालेली मालमत्ता आहे. राहुल गांधींनी हे प्रतिज्ञापत्र दाखल केलं तेव्हा त्यांच्याकडे 55,000 रुपयांची रोख रक्कम असल्याची माहिती त्यांनी दिली होती. त्याचबरोबर त्यांच्याकडे 333.3 ग्राम दागिने आहेत, ज्यात 168.8 ग्राम निव्वळ सोनं असून त्याची किंमत 4,20,850 रुपये इतकी आहे. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडे स्वतःच्या नावावर कोणतंही घर, कार किंवा वाहन नाहीये, पण त्यांच्यावर 49,79,174 रुपयांचं कर्ज आहे. राहुल गांधी यांच्या स्थावर मालमत्तेमध्ये जमिनीचा समावेश आहे. दिल्लीतील महरोली जवळील सुलतानपूर गावात जवळपास 3.8 एकर जमीन आहे. ही जमीन फक्त राहुल गांधी यांच्या नावावर नाहीये, तर प्रियंका गांधी वाड्रा आणि राहुल गांधी या दोघांच्या नावावर आहे. या व्यतिरिक्त गुरुग्राम मधील सिग्नेचर टावर्स इथे 5838 स्क्वेअर फूट व्यावसायिक कार्यालय आहे, ज्याची सध्याची किंमत जवळपास 9 कोटींच्या वर आहे. आता तुम्ही म्हणाल की राहुल गांधींकडे हा पैसा येतो कुठून, त्यांचे कमाईचे साधन काय, तर तेही सांगतो. राहुल गांधी यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचे सध्याचे उत्पन्नाचे स्रोत त्यांच्या खासदारकीमधून मिळणारा पगार, भाडे, बॉन्ड्सद्वारे मिळणारं व्याज आणि म्युच्युअल फंड यातून मिळणारा फायदा हे सर्व त्यांचे उत्पन्नाचे स्रोत आहेत. या व्यतिरिक्त राहुल गांधींनी आपल्या प्रतिज्ञापत्रात दाखल केलेल्या माहितीनुसार त्यांनी केम्ब्रिज युनिव्हर्सिटीच्या ट्रिनिटी कॉलेजमधून MPhilची पदवी मिळवली आहे, तर फ्लोरिडाच्या रॉलिन्स कॉलेजमधून आर्ट्सची पदवी मिळवली आहे.
दरम्यान राहुल गांधींच्या विरोधात देशभरात अनेक राज्यांमध्ये एकूण 18 गुन्हे दाखल आहेत, ज्यापैकी जास्त गुन्हे तर अब्रू नुकसानीचे आहेत. 2023 साली यापैकीच एका गुन्ह्यात त्यांना 2 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. त्यामुळे त्यांची खासदारकीही रद्द केली गेली होती. नंतर सर्वोच्च न्यायालयाने ती शिक्षा रद्द करत राहुल गांधी यांना दिलासा दिला होता आणि त्यांना त्यांची खासदारकी पुन्हा बहाल करण्यात आली होती. राहुल गांधींच्या संपत्तीचा हा आकडा मे 2024 पर्यंतचा आहे. गेल्या वर्षभरात त्यांच्या संपत्तीत किती वाढ झाली, किती घट झाली याचे आकडे समोर आलेले नाहीयेत. सध्या राजकीय दृष्ट्या राहुल गांधी चांगलेच फॉर्ममध्ये पाहायला मिळत आहेत. निवडणूक आयोगावर त्यांनी जे आरोप केलेत त्यामुळे आयोग बॅकफुटवर आल्याचं बोललं जातंय. तर तिकडे बिहारमध्ये राहुल गांधींची वोटर अधिकार यात्राही चर्चेचा विषय ठरते. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि पैसा पाणीच्या पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कोणत्या नेत्याच्या संपत्तीबद्दल जाणून घ्यायला आवडेल तेही सांगा.